नमस्कार महाराज. महाराज, तुम्हाला एक प्रश्न पडत असेल किंवा तुम्ही बऱ्याच लोकांकडनं ऐकला असेल, तुम्ही बी ऐकला असेल, कुठला ऐकलाय माहिती आहे का की आता पोळा येतो आहे, पोळ्याची आमोशा आहे आणि आमोशाला बोंड आळीचा हात कपाशीवर मारला पाहिजे, बरोबर का कॅमेरामॅन?
हो. मारला. हो हो.
ओके.
बरोबर आहे ना?
हा, भरपूर वेळा ऐकलं.
तर का बरं मारला पाहिजे सांगा, तुम्ही सांगा का बर?
का बरं मारला पाहिजे?
सांगा का?
ओ भगवान, अरे का बर मारला पाहिजे ते तर सांग.
सांग. हा, तेच.
बोलायचा प्रादुर्भाव कमी झाला पाहिजे म्हणून.
कमी झाला.
ठीक आहे, पण आमोशालाच जास्त मारायला का बरं सांगतात, पौर्णिमाला का बरं नाही सांगत? अहो का बर प्रश्न पडायलाच पाहिजे तरच शेती चांगल्या मार्गाकडे जाईल.
अमावस्याला वा
तू तर करत नाही, तुम्ही वाली साथी करा शिसन, पण अन्न कार्य करत असले का बर मारायला पाहिजे कॅमेरामॅन?
बोंडअळी त्या दिवशी रात्रीच्या टायमाला, अमावस्याच्या रात्रीला ती अंडे टाकते म्हणे असं म्हटलं जातं.
हम्म अंडे रात्रीच का बरं टाकते अमावस्याच्या रात्री?
की अमावस्याच्या रात्रीला वातावरणात बदल घडतो असं सांगितलं जातं.
हा एक अपेक्षित उत्तर नाही आहे, भगवान उत्तर देईल त्याच्यावाला. भगवान जरी शेती करत नसला, भगवान एक प्रश्न तो उत्तर दे आता.
हा.
जास्त चोऱ्या अंधारात होता म्हणजे रात्रीत जास्त चोऱ्या होता का दिवसा जास्त चोऱ्या होता?
रात्री जास्त होता.
रात्री जास्त का बरं होता?
कारण की लोक सगळे सामसूम झोपलेले असतात, त्याच्यामुळे चोर घुसून घरात घुसून जातात.
हा, चोर त्यातला सोपं वातावरण मोकळं राहतं.
सोपं मोकळं.
बास, भगवानने उत्तर देऊन टाकलंय त्याच्या भाषेमध्ये, आता मी माझ्या भाषेमध्ये सांगतो. होतं काय मित्रांनो, जेव्हा अमावस्याची रात्र असते तेव्हा जे पतंग असतात बोंडाईचे त्यांना एकदम सुटेबल वातावरण राहतं. सुटेबल वातावरण का राहतं? कारण की किर्र काळोख राहतो आणि किर्र काळोखमध्ये त्यांना अंडे घालायला एकदम भारी वाटतं. भारी वाटतं म्हणजे त्यांना जे शत्रू कीटक आहेत जे त्यांचे अंडे खातात, मी तुम्हाला फोटोही दाखवेल, त्याचं नाव ट्रायकोडर्मा वास्पा म्हणून आहे. ते जे आहे त्याला रात्रीचं दिसत नाही, त्याच्यामुळे ते अंडे खाऊ शकत नाही. त्याच्यामुळे ती मादी फुलपातींमध्ये फळं चांगल्या ज्या नवीन को हे निघतायत, काय म्हणतात ब्रँचेस निघतात, पान पानं निघतात, तिथे असे लपवून अंडे देते. म्हणजे का अंधारामध्ये का देते? सोप्या भाषेत सगळं सांगायचं. भगवानने जसं सांगितलं की रात्री चोरांना मोकळीक राहते, ते मुक्त फिरू शकतात. तुम्ही सीसीटीव्ही मध्ये बी बघाल की चोर दिसतोय रात्री एकदम मुक्त मुक्त फिरताना. तसेच ते रात्रीचे एकदम मुक्त फिरतात, फ्रीपणे अंडे देतात, फ्रीपणे त्यांचा संभोग होतो. अशा सगळ्या प्र-, प्रक्रियेमुळे ते रात्री आणि अमावस्याच्या रात्री, कारण की अमावस्याच्या रात्री पूर्णपणे काळोख राहतो, त्याच्यामुळे अंडे देण्याची संख्या ती अमावस्याच्या रात्री जास्त असते.
जास्त असतं.
आता एक मादी जवळपास दीडशे ते साडेचारशे पर्यंत अंडे देते महाराज. आणि त्याच्या मागचं हे मुद्द्याचं कारण होतं, वातावरण चांगलं होतं किंवा असं तसं काही विषय नाही, हे मेन कारण आहे. बाकी थोडे थोडे आठ दहा कारण आहेत, पण ते सांगायला भागणार नाहीत आणि सांगण्यात काही ते एवढा अर्थही नाही. आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र. समजलं साहेब तुम्हाला? तुम्हाला?
हो, समज.